आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाऊस बनला हट्टी, शाळांना मिळाली सुट्टी. उद्या देखील बेळगाव आणि खानापुरात शाळांना सुट्टीची घोषणा. बेळगाव शहर आणि तालुका परिसरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मंगळवार दिनांक एकोणीस रोजी सर्व शाळा आणि पदवीपूर्व कॉलेजना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतची सूचना प्रसिद्धीस दिली आहे. बेळगाव शहर, ग्रामीण विभाग, खानापूर, सौंदत्ती, बैलहोंगल आणि कित्तूर तालुक्यांसाठी हा आदेश लागू असल्याचे म्हटले आहे. मागील दोन दिवसांपासून पावसाने अखंडपणे वर्षाव सुरू ठेवला आहे. त्यामुळे नागरिकांना दैनंदिन व्यवहार पावसाच्या वर्षावातच करावे लागले आहेत. सलग सुट्ट्यांमुळे आलेल्या आनंदाच्या कालावधीत अनेक ठिकाणी पावसाळी पर्यटनाचा आनंद अनेकांनी लुटला. मात्र शहरात आयोजित अनेक कार्यक्रमांमध्ये पावसाचे विघ्न आणल्याचे प्रत्यंतर देखील आले. सोमवारी सकाळी सोमवारसाठी सुट्टी जाहीर करण्यात आली होती. मंगळवारची सुट्टी सोमवारी सायंकाळी जाहीर करण्यात आल्यामुळे विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी हालचाली गतिमान. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी भाजपच्या नेतृत्वाकडून सी पी राधाकृष्णन यांची निवड जाहीर झाली आहे. दरम्यान इंडिया आघाडीचा उमेदवार कोण असेल याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. या पार्श्वभूमीवर दिल्लीत बैठकांवर बैठका सुरू आहेत. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबाबत चर्चा करण्यासाठी इंडिया आघाडीच्या नेत्यांची आज संध्याकाळी महत्त्वाची बैठक होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी विरोधक कोणाला संधी देतात याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी याबाबत सांगितले आहे की या संदर्भातील निर्णय आज विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या बैठकीत होणार आहे. त्यानंतर याबाबतची अधिकृत घोषणा करण्यात येईल.
शेवटच्या श्रावण सोमवारी भक्तांचा महादेवाला अभिषेक. शहर परिसरात शेवटचा श्रावण सोमवार भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने शिवमंदिरातून विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळपासून पूजा अर्चा, अभिषेक, आरती, तीर्थप्रसाद, पालखी प्रदक्षिणा आणि महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. त्याचबरोबर मंदिरातून फळाफुलांची आरास करण्यात आली होती. दिवसभर सुरू असलेल्या पावसाच्या वर्षावाने भक्तांच्या उत्सवात कोणतीही कसर आलेली नव्हती. पर्जन्य राजाच्या साक्षीने आणि पावसाच्या हजेरीमध्ये श्री महादेवाला भक्तिभावाने अभिषेक घालण्यात आला. के मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये युवा नेतृत्व उपक्रमाची सांगता. उत्तम वक्तृत्व गुणामधून उत्तम नेतृत्व निर्माण होऊ शकते याची जाणीव विद्यार्थ्यांनी ठेवावी, असे मार्गदर्शन टोस्टमास्टर्स क्लबचे संस्थापक डॉक्टर कमलाकर आचरेकर यांनी केले. टोस्टमास्टर्स क्लब आणि रोटरी क्लब यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी आयोजित वक्तृत्व आणि नेतृत्व गुण मार्गदर्शन शाळेचा उपक्रम रविवारी संपन्न झाला. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या वक्तृत्व कौशल्याचे पैलू सादर केले. मागील काही दिवसांपासून विद्यार्थ्यांना याविषयी विशेष मार्गदर्शन करण्यात आले होते. यावेळी रोटरीचे माजी प्रांतपाल आणि बी सोसायटीचे अध्यक्ष अविनाश पोद्दार यांच्यासह रोटरी क्लब ऑफ बेळगावचे अध्यक्ष संदीप नाईक, अक्षय कुलकर्णी, गरिमा कुलकर्णी, डॉक्टर संतोष पाटील, मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी, मनीषा हेरेकर आदी उपस्थित होत्या. प्रशिक्षण प्राप्त केलेल्या विद्यार्थी वर्गाने आत्मविश्वासाने प्रेरणादायी भाषणे दिली, तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे नेतृत्व स्वतःच केले. कार्यक्रमासाठी समन्वयक म्हणून मुरली गुमास्ते यांनी कार्य पाहिले. ब्राह्मण समाज ट्रस्टच्या श्रावण महोत्सवाची उत्साही सांगता. बेळगाव जिल्हा ब्राह्मण समाज ट्रस्ट आयोजित दोन दिवसीय श्रावण महोत्सव रविवारी उत्साही आणि गर्दीच्या वातावरणात यशस्वीरित्या संपन्न झाला. सकाळच्या सत्रात संत मीरा शाळा व इतर शाळांच्या विद्यार्थ्यांनी भक्तिगीते, भरतनाट्यम नृत्य, भगवद्गीतेचे श्लोक पठण यांचे सुंदर सादरीकरण केले. कार्यक्रमाचे संयोजन अनुश्री देशपांडे यांनी केले. सायंकाळच्या सत्रात प्रतिष्ठित प्रतिभा पुरस्कार व सत्कार समारंभ पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात उपाध्यक्ष भारत देशपांडे यांच्या स्वागत भाषणाने झाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्योग व वाणिज्य विभागाचे संयुक्त संचालक सत्यनारायण भट हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे व बक्षिसे देण्यात आली. ट्रस्टचे अध्यक्ष राम भंडारे यांनी अध्यक्षीय समारोप केला. सचिव विलास बदामी यांनी आभार प्रदर्शन केले. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने टिळकवाडी येथील फ्रेंड सर्कल या समूहाच्या वतीने मंगळागौरीचा बहारदार आविष्कार सादर करण्यात आला. या समूहाचा गौरव ट्रस्टाच्या वतीने करण्यात आला.
संगीतकार अवधूत गुप्ते यांची राजहंसगडाला भेट. सुप्रसिद्ध चित्रपट संगीतकार अवधूत गुप्ते यांनी रविवारी राजहंसगडाला भेट दिली. यावेळी शिवप्रेमींनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. त्यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी एकच गर्दी उसळली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित लवकरच मराठी आणि कन्नड भाषेत चित्रपट तयार केला जाणार आहे. त्याच्या अगोदर अवधूत गुप्ते यांनी राजहंसगडाला भेट देऊन गडावरील मंदिरात देवाचे दर्शन घेतले, तसेच पूजा केली. त्यानंतर गडावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून गुप्ते यांनी गडावर उपस्थित असलेल्या शिवप्रेमींशी संवाद साधला. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद स्वामीजी यांचा प्रकट दिवस साजरा. येथील आंतरराष्ट्रीय श्रीकृष्ण भावनामृत संघ म्हणजेच इस्कॉनच्या वतीने इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद यांचा जन्मदिवस हा व्यासपूजा म्हणून साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवाच्या निमित्ताने इस्कॉनच्या शुक्रवार पेठ टिळकवाडी येथील श्री श्री राधा गोकुलानंद मंदिरात भव्य अशी सजावट करण्यात आली होती. आठवडाभर विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. या जन्माष्टमी महोत्सवाचा समारोप रविवारी संपन्न झालेल्या व्यासपूजेने झाला.